नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मी सहसंपादक दादाराजे भोसले. दिवे घाटामध्ये आज आता आपण दिवे घाटामध्ये आहोत. आळंदीहून जी ज्ञानेश्वर माऊलींची पालखी पंढरपूरसाठी विठुरायाच्या दर्शनासाठी, विठुरायाला भेटण्यासाठी आतुरतेनं आणि भक्तिभावानं जी चाललेली आहे, त्या वारीमधील जे ज्ञानेश्वर माऊलींचे भक्त आहेत, ज्ञानेश्वर माऊलींचे वारकरी आहेत, त्यांच्याशी आपण मनसोक्त गप्पा मारणार आहोत आणि त्यांच्याकडूनच आपण जाणून घेणार आहोत की त्यांची वारी किती आहे, ते कुठून आलेत, ते किती वर्षातून वारी करणार आहेत, आपण त्यांच्याशीच जाणून घेऊया. माऊली, तुमचं नाव काय?
माझं नाव कुंडली दगडू माने, मुक्काम आंधळी, मुक्काम आंधळी.
माण तालुक्यातील आंधळी गाव. म्हणजे आज जे ग्राम विकास मंत्री आहेत, जे माण तालुक्यातून तीन वेळेला मान जनतेनं त्यांना निवडून दिलेलं आहे आमदार म्हणून, आज ते ग्राम विकास मंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्या आंधळी गावातील, त्यांच्या गावातील तुम्ही आहात. माऊली, तुम्ही किती वर्ष झालं वारी करताय?
मी एकाहत्तर बहात्तर पासून वारी करत असतो.
म्हणजे दुष्काळाच्या अगोदरपासून तुम्ही वारी करताय. जे बहात्तरला माण तालुक्यामध्ये किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये जो दुष्काळ पडला त्याच्या अगोदरपासून तुम्ही वारी करत आहात.
एकाहत्तर खडी केंद्र होतं, खडी केंद्र.
तर आता ही तुमची कितवी वारी आहे?
माझं सांग, मी आमच्या बाजूला मला काय सांगता येत नाही.
तरी एकाहत्तर बहात्तर वर्षापासून म्हणजे जवळजवळ पस्तीस पंचावन्न वर्ष झाली तुम्ही वारी करत आहात.
पंचावन्न वर्ष
तर अजून किती वर्ष तुम्ही वारी करत आहात, करणार आहात?
अजून देवानं आयुष्यात दिलं, जोपर्यंत माझं पाय चाललं तर तोपर्यंत ह्या मोगरे नगरी मोगऱ्याच्या हातीत उत्तम काका संघ वारी करणार म्हणजे करणार.
म्हणजे तुम्हाला असं सांगायचंय की माऊलींच्या वारीमध्ये जरी मला माझ्या देहाला निवांतपणा भेटला, म्हणजे माझ्या देहाचं निर्वारच म्हणजे हे झालं, निर्वासन झालं, तरी मी मला स्वतःला भाग्यवान समजेल असं तुमचं म्हणणं आहे.
हा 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 हा
तर एक तुम तुम्ही आता चोपदाराचं काम करत आहात.
हा चोपदार काम
तर चोपदाराचं काम करत असताना तुम्हाला काय जबाबदारी असतात ह्या दिंडीमध्ये?
ह्या दिंडीमध्ये सेवक आहे त्याचा मी ही जनता आहे ना माझ्या दिंडीत, माझ्या दिंडीत जनता आहे की मी नेत असतो आळंदीला, आळंदी ते पंढरपूर इकडून नेत असतो मी.
म्हणजे त्यांना सांभाळून नेण्याचं काम, त्यांना परत त्यांच्या घरी सुखरूप पोहोचवण्याचं काम हे चोपदाराचं असतंय.
सांभाळून माझं वाचावं हे हे मी करतो.
तर तुमच्या अंगी आता काही कलागुण असेल तर आम्हाला दाखवा.
हा धावणार की धावणार की माझं काम होऊ द्या, धावतो.
चला,
हा
टाळ चिपळ्याच्या मृदुंगाच्या आवाजात तुम्ही
मी डान्सिंग पार्टी चांगलं करणार.
डान्स करायचा करा की साथ द्या.
मुक्ताई नाव आहे. तुमचं गाव कुठलं? टाकेवाडी. म्हणजे हे गाव आलं कुठल्या तालुक्यात, कुठल्या जिल्ह्यात? सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील टाकेवाडी गाव. म्हणजे मला वाटतं हे टाकेवाडी गाव अं, त्याला बक्षीस पण मिळालं होतं पाणी फाउंडेशनचं. तर आता ही तुमची कितवी वारी आहे?
ही सहावी वारी आहे तुकारामाची पाचवी.
म्हणजे आळंदीहून सहाव्या वारीला तुम्ही विठुरायाला भेटायला चाललेला आहात आणि देहूवरून तुकाराम माऊलींच्या अं, वारीतून तुम्ही पंढरीला पाच वेळा गेलेला आहात. आता तुम्ही अजून किती वर्ष वारी करणार आहात?
पांडुरंग तुझ्या देईल तसा आपला आई वडील.
म्हणजे पांडुरंग तुमच्या अंगामध्ये जेवढी शक्ती देईल तोपर्यंत तुम्ही वारी करणार आहात. तर आता तुम्हाला, आता तुम्ही मला वाटतं की माझ्या आजीच्या वयात आहात, म्हणजे तुम्हाला तुमच्या काळातील ज्या म्हणी होत्या, जात्यावरची जी गाणी होती ती आता तुमची जाण असेल, तर त्याच्यातील एखादा आम्हाला म्हणी किंवा एखादी ओवी म्हणून दाखवा. जे काय तुम्हाला ओवी येईल, उखाणा म्हणतात ते उखाणा असेल तरी घ्या. तर असू द्या, माऊली गडबडलेल्या आहेत, माऊ माऊलींच्या लक्षामध्ये येत नाही. आज त्या बहरावून गेलेल्या आहेत. विठुरायाच्या दर्शनाची त्यांना ओढ लागलेली आहे, आस लागलेली आहे. नामदेव पायरीशी कधी जाईन याची त्यांना आतुरता आहे, ओढ आहे आणि या श्रद्धेनं, या भावनेनं त्या पंढरपूरसाठी रवाना झालेत आळंदीहून सहाव्या वारीसाठी. तर मित्रांनो, आपण या आजीसाठी सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मी सहसंपादक दादाराजे भोसले. आज आता आपण आहोत दिवे घाटाच्या पायथ्याशी, जी आळंदीहून माऊलींचं प्रस्थान पंढरपूरकडे झालेलं आहे. आज ज्ञानेश्वर माऊली या पंढरपूरच्या विठोबाला भेटायला चाललेले आहेत. त्या माऊलींचं हे जे वारकरी आहेत ते वारकरी स्वतःला माऊली समजतात आणि स्वतःला माऊली समजून कित्येक वर्ष आळंदीहून पंढरपूरला विठ्ठलाला भेटायसाठी हे वारकरी स्वतःला ज्ञानेश्वर माऊली समजून जात असतात. तर अशाच काही ज्ञानेश्वर माऊलींच्या या अनुयायांना आपण भेटणार आहोत, त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत त्यांची कितवी वारी आहे, ते कुठून आलेत, किती वर्ष झाले ते वारी करतायत, त्यांचे गाव काय आहे, नाव काय, आपण जाणून घेणार आहोत. मावशी, तुमचं नाव काय? मुक्ताबाई. म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींच्या बहिणींचं तुमचं नाव आहे. छान. तर अरे सॉरी, नो नो, चुकला चुकला, एवढं पाण्यात घालवलं माझं.
नाही, आताच केलं त्यांचं.
उभा करायचा नाही आता, असू दे, कंटिन्यू. सॉरी, युट्यूबवर आडवा, बातमीला आडवा व्हिडिओ जात नाही.
तसंच धरायचा.
सगळं मुसळ माझं घेरात घालवलं.
नाही आई, पाठीमागचं आहे ना सगळं.
तसं नाही, ज्या टायमाला मध्ये त्यांना जाते ते सगळं.
आता जाग्यावर थांबवलं का कट केलंय?
ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम.